तोच तोच फोडणीचा भात, मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल ना, हा मस्त असा रस्सम राईस आहे. बघा असा छान लपलपीत होतो आणि प्रचंड खमंग होतो. ताजा ताजा बनवलेला रस्सम मसाला आहे, यामध्ये कमाल लागतो, दिसतोय पण काय भारी. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ना मस्त असा रस्सम राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. काय होतं ना, गोडधोड खाऊन किंवा तेच तेच खाऊन, डाळ खिचडी खाऊन कंटाळा येतो. मग असं काहीतरी आपण पदार्थांच्या शोधात असतो की जे पटकन झाले पाहिजे, पण ॲट the same time आपण त्या पदार्थाच्या प्रेमात देखील पडलो पाहिजे, सगळ्यांनी आवडीने खाल्ले पाहिजेत. तर असाच हा चटपटीत पटकन बनणारा रस्सम राईस आहे. रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. साहित्य काय काय घेतलंय ते बघूयात. अर्धा कप इथे मी घेतलेले आहे तांदूळ, आंबेमोहर घेतलाय, कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे पाव कप घेतलेला आहे तूरडाळ. 2 टोमॅटो हे असे मोठे मोठे कट करून घेतलेत. 1 कांदा उभा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे चिंच गुळाचा कोळ आहे, लसूण आहे 3-4 लसूण पाकळ्या फक्त ठेचून घेतल्यात, कढीपत्ता, हिंग, जिरं, मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी लागेल. रस्सम पावडर आहे ही, रस्सम मसाला कसा बनवायचा ऑलरेडी 2-3दा दाखवले, लिंक्स ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. रस्सम पावडर नसेल तर काय करायचं, रस्सम पावडर नसेल तर घरातला सांबर मसाला घ्यायचा आणि त्यापासून हा भात बनवायचा. लाल तिखट अर्धा चमचा, 1 चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद आणि सुक्या लाल मिरच्या. अगदी हाताखालचं साहित्य आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, तांदूळ घ्यायचे, डाळ घ्यायची आणि पाणी घालून आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं. भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, फक्त पाणी घालायचं आणि धुवून बाजूला ठेवून द्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तेल गरम झालेलं आहे, 2 चमचे तेल घातले, यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की जिरं, जिरंही खमंग असं फुललं पाहिजे. हिंग, लसूण आणि हा लसूण परतून घेऊयात. आहा, काय सुवास दरवळतोय. यामध्ये सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता आणि उभा चिरलेला कांदा.
कांदा हलकासा परतून घ्यायचा. काय सुवास दरवळतोय, बेसिकच फोडणी पण लसणाच्या फोडणीचा इतका खमंग सुवास दरवळतोय. आता यामध्ये टोमॅटो घालूयात. आता हे टोमॅटो आणि कांदा चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो खूप असे मऊ शिजवायची गरज नाही, एक 3-4 मिनिटं शिजवले, मऊ झाले की यामध्ये घालायचं रसम पावडर, लाल तिखट, हळद, धनेपूड, मीठ मिसळून घेऊया. आहा हा, ही घरी बनवलेली रसम पावडर आहे ना, काय सुवास त्याचा दरवळतोय, कमाल. आहा हा, बघा हे काय सुंदर परतून झालंय, रंग बघा सुरेख आलाय आणि काय मस्त दिसतंय हे, वा. आता यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या नक्कीच घालू शकता, जसं की ढोबळी मिरची आहे, मटार आहे. तर यामध्ये हे धुवून घेतलेले डाळ तांदूळ छान परतवून घ्यायचे. आता भात करताना हे असं डाळ तांदूळ छान परतवून घेतले ना की तो तांदूळ छान फुलतो, डाळही पटकन शिजते. आता हे यामध्ये घालायचे गरम गरम पाणी. गरम तांदूळ आणि डाळ आहे त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे हे पटकन शिजून येतं. आता मीठ आपण आधीच घातलेलं आहे, जितका डाळ तांदूळ आहे त्याच्या चौपट आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा. चिंच गुळाचा कोळ, मी चिंच गुळाचा घेतलाय, शक्यतो चिंचेचाच कोळ वापरला जातो, गूळ नाही घालत, कारण हा रस्सम राईस आहे, थोडासा आंबटपणाला जास्तच असतो, वाढीव असतो. पण तुम्ही जर आंबट कमी खात असाल तर मग थोडासा गूळ घातला तरी चालेल, कारण टोमॅटो पण आंबट असतं. आता हे छान मिसळायचं. तर यामध्ये ना थोडेसे काजू घालते, अगदी वाढीव आहे हे, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. तर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला आता इथं हा रस्सम राईस किंवा रस्सम भात छान मध्यम आचेवर शिजवून घेतलाय. आहा हा, काय सुंदर दिसतोय, कमाल झालेला आहे. आता ही जी कन्सिस्टन्सी आहे ना ही पण परफेक्ट आहे, कारण हा आपल्याला मौसूदच करायचा आहे. पण हा आणखीही मी सांगते की हा लपलपीत छान दिसतो. खूपदा काय होतं ना, आपण खिचडी भात करायला जातो पण हवा तसा तो लपलपीत होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, भाताचा गॅस सुरू करायचा, थोडं गरम पाणी घ्यायचं आणि त्यात पाणी मिसळायचं, म्हणजे आपलं हॉटेलमध्ये मिळतं ना डाळ खिचडी, तशी त्याला कन्सिस्टन्सी येते. हे बघ, म्हणजे तुम्हाला अशी लपलपीत कधी डाळ खिचडी किंवा भात करायचा असेल ना आणि कुकरमध्ये तो जर नाही झाला तर मग ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. कमाल दिसतोय हा रस्सम राईस. आता गॅस बंद करते. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हा खायचा कसा, हे बघा, हा असा गरम गरम रस्सम राईस किंवा रस्सम भात घ्यायचा.
त्यावर साजूक तूप, मस्त असा पापड आणि हा लागलं तर लोणचं, लोणच्याची गरज नाही कारण हा मस्त तिखट आंबट अशा चवीचा लागतो, त्यामुळे लोणचं नाही लागणार, पण पापड आणि हा गरम गरम भात कमाल लागतो. रेसिपी आवडली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuras Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.